Eknath Shinde महाराष्ट्राचे सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री. मागची अडीच वर्ष एकामागून एक मोठे निर्णय, नवनवीन योजना राबवून महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात पोहोचलेलं एकच नाव ते म्हणजे एकनाथ शिंदे, ज्यांनी ठाकरेंची शिवसेना फोडली, पक्ष आणि चिन्ह आपल्या नावावर केलं, अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रावर राज्य केलं, पक्षातील अनेक नेत्यांना कार्यकर्त्यांना बळ देऊन ताकद देऊन आपला पक्ष कसा वाढेल याचीही काळजी घेतली. भाजप हायकमान नाराज होणार नाही याचीही खबरदारी एकनाथ शिंदे यांनी घेतली. त्यामुळं भाजप आणि शिंदेमध्ये सगळं ओके आहे असं वाटत होतं. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर परिस्थिती बदललेली दिसते. भाजप आणि शिंदे यांच्यातील दुरावा हळूहळू समोर येऊ लागलाय. amit शहांसोबत दिल्लीत भेटीवेळी शिंदेंच्या चेहऱ्यावरील गेलेलं हसू, devendra fadnavis यांच्या नावावर जवळपास झालेलं शिक्कामोर्तब, भाजपचा शिंदेंना गृहमंत्रीपद देण्यास असलेला विरोध आणि आता पाच डिसेंबरला ठरवलेला शपथविधी, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर भाजपसमोर शिंदेंचं काही चालेना अशी परिस्थिती झाली आहे. एकनाथ शिंदेंवर ही वेळ का आली आहे? भाजपनं गोड बोलून शिंदेंना अडचणीत आणणाऱ्या तीन खेळ्या कशा केल्या तेच पाहूया सविस्तर आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यंदाच्या विधानसभेत भाजपला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्यानं एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपली आहे. तसं बघितलं तर सत्ता स्थापनेत भाजपला शिंदेंची गरज सुद्धा नाहीये. थोडक्यात काय तर शिंदेंचं महत्त्व आधीसारखं राहिलेलं नाहीये. मात्र या सर्व गोष्टींची सुरुवात काय आज झालेली नाहीये. भविष्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर आणि अन्य महत्त्वाच्या खात्यांवर दावा ठोकणार हे भाजपला माहिती होतं. म्हणूनच दोन हजार बावीस मध्ये जरी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं असलं तरी सुरुवातीपासूनच सत्तेचा सर्व लगाम भाजपनं स्वतःकडे ठेवला होता. गृह, अर्थ, महसूल, जलसंपदा अशी महत्त्वाची खाती स्वतःकडेच भाजपने ठेवली होती. मात्र शिंदेंची बार्गेनिंग पॉवर खऱ्या अर्थानं कमी करण्याची पहिली खेळी भाजपने केली ती दोन हजार तेवीस मध्ये. युती सरकारला एक वर्ष पूर्ण होत आलं, मात्र अचानकपणे अजित पवार गटाला सोबत घेण्याचा निर्णय भाजपनं घेतला आणि शिंदे गटाची कोंडी झाली. ज्या अजित पवारांना नावे ठेवून शिंदे गटाच्या आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली त्याच अजित पवारांसोबत काम करण्याची वेळ शिंदे गटावर आली. अजित पवार उपमुख्यमंत्री तर झालेच, उलट त्यांच्या येण्यामुळे शिंदे गटाचं महत्त्व आणि गरज कमी होत गेली. खरं तर त्यावेळी शिंदे आणि भाजपकडे बहुमत असल्यामुळं अजित पवारांना सोबत घेण्याची गरज नव्हतीच. मात्र आम्ही विकासासाठी अजितदादांना सोबत घेतोय असं सांगत भाजपनं एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडलं. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर खऱ्या अर्थानं कमी करण्याची भाजपनं खेळलेली दुसरी खेळी म्हणजे जागा वाटपात घेतलेली आघाडी. महाराष्ट्र विधानसभेचे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. महायुतीत प्रमुख तीन पक्ष असल्यानं प्रत्येकी नव्वद नव्वद जागा आणि एका मोठ्या गटाला शंभर किंवा एकशे दहा जागा मिळतील असं सुरुवातीला बोललं जात होतं. मात्र भाजपनं तब्बल एकशे पन्नासच्या आसपास विधानसभेच्या जागा लढवल्या आणि आपले जास्तीत जास्त आमदार कसे जिंकतील याची काळजी घेतली. अनेक ठिकाणी भाजपनं आपल्या मर्जीतील नेत्यांना धनुष्यबाण चिन्हावर उभा केलं.
दुसरीकडे शिंदे गट अवघ्या शहाऐंशी जागावर लढला. खरं तर यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या युतीमध्ये ठाकरेंना भाजपनं एकशे चोवीस जागा दिल्या होत्या. मात्र eknath shinde यांची अवघ्या शहाऐंशी जागांवर बोळवण करण्यात आली. त्यातील सत्तावन्न जागांवर त्यांना यश आलं. याउलट भाजपनं एकशे बत्तीस मतदारसंघात कमळ फुलवलं आणि आपली ताकद कशी वाढेल याची काळजी घेतली. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर खऱ्या अर्थानं कमी करण्याची भाजपनं खेळलेली तिसरी खेळी म्हणजे नव्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद न देणं. मुख्यमंत्रीपद नाही तर कमीत कमी गृहमंत्री तरी करा अशी मागणी एकनाथ शिंदेंनी भाजप हायकमांडकडे केली असल्याचं बोललं जात आहे. मात्र एक वेळ उपमुख्यमंत्रीपद घ्या पण गृह खातं काही मिळणार नाही अशा शब्दात भाजपनं शिंदेंची मागणी फेटाळून लावल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच eknath shinde नाराज होऊन आपल्या दरे या मूळ गावी गेल्याचं चर्चा मतदारसंघात आणि संपूर्ण राजकीय वर्तुळात सुरू आहेत. खरं तर गृह खातं हे राज्य मंत्रिमंडळातील दुसऱ्या क्रमांकाचं महत्त्वाचं खातं. सत्ता राबवण्यासाठी गृह खातं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळेच की काय सत्तेत आलेल्या प्रत्येक पक्षाला या खात्यावर त्यांचा वरचष्मा पाहिजे असतो. मुख्यमंत्री जरी तुमच्या पक्षाचा नसला तरी गृह खात्याच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रावर वचक ठेवू शकता. म्हणूनच eknath shinde गृह खात्यासाठी अडून बसलेत. मात्र भाजप त्यांची ही मागणीही पूर्ण करेल असं काही वाटत नाहीये. एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर आधीच कमी करून भाजपनं आधीच डाव टाकलाय, हे आता हळूहळू समोर येऊ लागले. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजपनं जाणून बुजून एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केलाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.